वीस तारीखला सकाळी सात वाजतापासून वोटिंग चालू आहे उद्या सर्व टीम्स पोलिंगसाठी जे आहे ते त्या त्या पोलिंग स्टेशनला पोहोचणार आहेत तीन हजार एकशे पासष्ट एवढे आपले पोलिंग स्टेशन्स आहेत सर्वात प्रथम आम्ही माहिती देऊ इच्छितो पोलिंग स्टेशन्स बद्दल पोलिंग स्टेशन्स बद्दल यावेळी लोक जे आपले वोटर्स आहेत त्याची काळजी घेण्यासाठी त्यासाठी जे ओव्हरऑल वोटर एक्सपिरियन्स आहे ते चांगल्या तयार करण्यासाठी आम्ही वेगवेगळे पाव उचललेले आहेत जसं काही ठिकाणी स्पेशली शहरी भागामध्ये असं असतो की ज्या ठिकाणी जास्त वोटर आहे त्या ठिकाणी काही लाईन लागतात आणि म्हणून वोटर्सला थोडीशी गैरसोय होते यावेळी आमच्या नियोजन या पद्धतीने आहे की ज्या ठिकाणी लाईन लागेल किंवा ज्या ठिकाणी हजारची पेक्षा जास्त वोटर आहे त्या ठिकाणी आम्ही टोकन लोकांना देणार आहोत जेणेकरून लोकांना लाईनमध्ये उभे राहण्याची आवश्यकता नाही ते त्याचा टोकन नंबर घेऊ शकता आणि मग जेवण जवळची जे खोली आहे त्याच्यामध्ये जाऊन बसू शकतात आणि त्याचं नाव पुकारलं जाईल आणि त्याच्यानंतर ते वोट करू शकतात बाय चान्स त्याने नाव पुकारला आणि त्याने एका वेळेला आलं नाही आणि ते नंतर आले तरी सुद्धा त्याने प्रायोरिटीवर वोटिंग करण्याची संधी दिली जाईल उद्देश असा आहे की लोकांना जास्त लाईन मध्ये उभे राहण्याची आवश्यकता पडली नाही पाहिजे याशिवाय प्रत्येक ठिकाणी लाईनचे जवळच आणि खुर्च्याची सुद्धा सोयी व्यवस्था करून घ्यायची की ज्या लोकांनी खोलीमध्ये जाऊन बसायचे नाही आहे ते लाईनच्या जवळच सुद्धा खुर्च्यावर बसू शकतो तशी आम्ही नियोजन करून दे, यावेळी देत आहोत पाण्याची व्यवस्था हेल्थ किट इतर जे गोष्टी आहेत त्या प्रत्येक ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत यावेळी याशिवाय जे ओल्ड वोटर आहेत ज्याची वय जास्त आहे किंवा दिग्ग वोटर आहे त्यासाठी सुद्धा आम्ही विशेष एन सी सी कॅडेट्स एन एस एस ए कॅडेट्स प्रत्येक ठिकाणी लावण्यात आलेले आहेत वोटिंग करण्यासाठी सर्व जे यंत्रणा आहे ते त्यांना मदत करतील व्हीलचेअरची गरज आहे त्यांना व्हीलचेअर सुद्धा उपलब्ध करून दिली जाईल जे लोक स्वतः येऊ शकत नाही त्यासाठी आम्ही शासकीय यंत्रणाद्वारे गाड्या उपलब्ध करून दिलेल्या जे लोक स्वतः चालून घेऊ शकत नाही त्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे शेवटी आमचा उद्देश आहे की लोकांना एकदम चांगल्या पद्धतीने खूप इझिली वोटिंग करता आला पाहिजे कुठल्याही प्रकारचा त्रास नाही झाला पाहिजे या पद्धतीने आम्ही पाहू मला आम्ही कंटिन्युअसली जे सर्व पोलिंग स्टेशन आहे ते द्वारे इकडून पाहत येणार आहोत ज्या ठिकाणी आम्हाला इकडे असा प्रकार काय दिसला आहे की काही ठिकाणी लाईन मोठी लागलेली आहे तर तिथे रिझल्ट मनुष्यबळ आहे त्यांना पाठवून आणि तिथे सुलभ पद्धतीने फास्ट गतीने वोटिंग करण्याचे आमचा प्रयत्न देणार आहे सर्व जे आमची पोलीस बंदोबस्त आहे त्यांनाही हा सूचना खूप चांगल्या पद्धतीने आणि त्यांना ट्रेनिंग सुद्धा देण्यात आलेली आहे की एक वेळी मध्ये चार लोक असले पाहिजे जेणेकरून जे वोटिंग आहे ते फास्ट येतील त्यावेळी लोकांना संभ्रम असतो की एक वेळी एकच माणसाला आपण आधला पाठवू शकतो तसं काही नाही आहे आपण एक वेळी पोलिंग स्टेशनमध्ये कमीत कमी चार लाख चार लोक पाठवू शकतो जेणेकरून जे एकूण वेळ लागतो वोटिंग करण्यासाठी ते जास्त लागणार नाही आहे तर अशा पद्धतीने एकूण नियोजन हो आहे उन्हाला जास्त नाही आहे म्हणून ऊनची जास्त लोकांना प्रॉब्लेम होणार नाही यावेळी पण तरी सुद्धा पाण्याची आणि इतर व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे तर आमच्या सर्व प्रथम सर्व लोकांना हाच एक संदेश देते आणि याच्याशिवाय आम्ही यावेळी असे दहा टक्के मिनिमम ज्या ठिकाणी मोठी होतात लोकसभा दरम्यान तसे पोलिंग स्टेशन पण आयडेंटिफाय केलेले आहे आणि तर त्याची संख्या शंभरची पेक्षा जास्त आहे आणि त्या ठिकाणी आम्ही मॉडेल पोलिंग स्टेशन म्हणून डेव्हलप करत आहोत वेगवेगळी थीम्स बांबूची थीम असेल कोयना हॉटेलची थीम असेल गड गणेकिरी असेल वेगवेगळी वेगवेगळे सुद्धा आम्ही मॉडेल पोलिंग स्टेशन उभे करत आहोत जेणेकरून एक वॉर्डर मध्ये ज्या ठिकाणी वॉटिंग कमी असते त्याच्यामध्ये एक इच्छा असली पाहिजे की आम्ही जाऊन पाहू की आमच्या पोलिस स्टेशन कशा पद्धतीने तयार केला तयार तर तेही उपक्रम घेतलेला याच्याशिवाय आमची महिला बचत जे टीम आहेत जवळपास दोन हजार टीम जे कंटिन्युअसली प्रत्येक कुटुंबाला जाऊन प्रत्येक पन्नास मागे टीम गटित केली जे मागचे शेवटचे सात दिवसामध्ये कमीत कमी तीन वेळेला प्रत्येक कुटुंबाला जाऊन भेट देतील त्यांना सांगतील की तुम्ही घरी वीस तारीखला जाऊन वोट करा आणि त्याच पद्धतीने वीस तारीखला सुद्धा सकाळी सात वाजता दुपारी एक वाजता आणि संध्याकाळी चार वाजता तीन वेळेला ते कुटुंबाला भेट करतील ते सर्वांना सांगतील की तुम्ही जाऊन वोट करा सर्व लोकांना प्रोत्साहन देणे उत्साहन देणे आमचा उद्देश आहे की लोकांना बाहेर येऊन वोट केला पाहिजे की लोकांनी आमची अपील आहे की आपल्याला चांगली गव्हर्नन्स पाहिजे असेल तर तुमच्या मताचा जे हक्क आहे ते तुम्हाला राबवलं पाहिजे तुम्हाला योग्य कॅन्डिडेट वाढतोय त्यानं तुमच्या मताच्या मत देऊन निवडण्यासाठी तुम्हाला केला पाहिजे सर्वांची जबाबदारी आहे प्रशासन त्याच्या स्तरावर जे काही गोष्टी आवश्यक आहे मतदान सुलित प्रमाणात करून घेण्यासाठी ते सर्व उचलत आहे पार्किंगची व्यवस्था सुद्धा प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी आवश्यकता आहे ज्या ठिकाणी आपल्याकडे जागा नाही आहे त्या ठिकाणी जवळ एकदम जवळ तिथे असू शकतो तिथे पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे तिथे सॅनिटीज पण लावण्यात आलेले आहे तुम्ही एकदा जवळ आले तुम्हाला कलेल की कुठे पार्किंगची व्यवस्था यामध्ये सर्व काळजी आपण घेतलेली आहे तर लोकांनी बाहेर द्यावा सात वाजता आणि करावं याशिवाय पैसे वाटप होऊ नये त्यासाठी आम्ही खूप मोठ्या प्रमाणावर काही दिवसापासूनच काळजी घेतलेली या या आहे याच्यामुळे यावेळी आतापर्यंतचे सर्वात जास्त सीझर मध्ये झालेले आहेत तेरा कोटी पेक्षा जास्त सीझर आपण निधी किंवा ड्रग्स किंवा निकट वनचुली वगैरे अशा प्रकारची गोष्टी आपण इंटेलद्वारे एस एस द्वारे एफ एस टी द्वारे पकडलेले आहे हा जे नंबर विधानसभा विधानसभामध्ये एक कोटीची पेक्षाही कमी होता आणि त्याच्यापेक्षा आपण जवळपास जवळपास तेरा पट तेरा पटीने आतापर्यंत सीझन्स केलेले आहे आता शेवटचे जे अठ्ठेचाळीस तास आहेत त्यामध्ये आणखीन आणखी काळजी आम्ही घेत आहोत काही ठराविक गाव आम्ही आयडेंटिफाय केलेले जिथे मला वाटते की पैसा वाटप होण्याची जास्त शक्यता असू शकते त्याची संख्या पन्नास जवळ आहे त्या त्या सुद्धा कुठली गाडी येणारी जाणारी त्याच्यावर वॉश ठेवली जाणार आहे त्यांना त्याची तपासणी केली जाणार आहे जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या निर्मीचा वाटप होऊ नये इलेक्शनच्या दिवशी सुद्धा जे पोलिंग स्टेशन्स आहेत सेन्सिटिव्ह पोलिंग स्टेशन्स आहे त्याची आमची इंटरद्वारे किंवा जे फास्ट एक्सपिरियन्स आहे तिथे किती अं इलेक्शन लढवून जातात तेही आम्ही आयडेंटिफाय केलेले आहे ते त्या ठिकाणी ड्रोन्सचा वापर करणार आहोत जेणेकरून शेवटचे तीन त्या तासामध्ये पैसेचा वाटप होतो पोलिंग स्टेशनच्या जाऊन तसा होऊ नये त्या ड्रोन त्या व्हिडिओ मध्ये कोणी दिसला अशा प्रकारचे चुकीची कार्यवाही करताना तर त्याच्यावर कायदा खालीकडे कारवाई केली जाईल तर असा कोणी कारवाई करू नये पण आम्ही आमच्या स्तरावर अशा प्रकारची क्षण काम आहे कॉम्बिंग ॲक्टिव्हिटीज असेल किंवा रूट मार्च असेल ते सगळं पोलिसद्वारे केले जात आहे व्हॉयंट्स आपण जिल्हा करीत आहोत म्हणजे ते चांगली गोष्टी आहे पण पैसेचे आपण वाटप होऊ नये त्याच्यासाठी सुद्धा कालची प्रशासनाद्वारे घेतली जात आहे सर्व जे वोटर्स आहेत त्यांनाही आमची अपील नाही की कोणाचेही पैसे घेऊन वोट न केला पाहिजे ते सुद्धा एक प्रकारचा भ्रष्टाचार आहे पैसे देणारा पैसे घेणारा दोघेच दोषी असतात आणि आपण लोकशाही आहे त्याच्यामध्ये एक प्रश्न निर्माण निर्माण करतो त्यांना त्यांना अपमानित करतो जर आपण अशा प्रकारची गोष्ट केली तर हे गोष्टी सुद्धा होऊ नये मात्र प्रशासनाची जबाबदारी लोकांची सुद्धा जबाबदारी आहे की स्वतःकडे ठेवू नका आणि कोणाला तुम्हाला माहिती मिळत असेल तर प्रशासनापर्यंत माहिती पोहोचावा जेणेकरून आम्ही त्याच्यावर योग्यची कारवाई सुद्धा करू शकतो आमची जे सर्व टीम्स आहेत त्याची ट्रेनिंग संपलेली आहे मशीनची कमिशनिंग झालेली आहे दोन सी जे आहे महान आणि कोरेगाव त्या ठिकाणी जास्त बॅलेट युनिट लागते दोन बॅलेट युनिट लागते बाकी प्रत्येक ठिकाणी आम्हाला एक एक आवश्यकता लागते तर ते कमिशनिंग पूर्णपणे केलेले आहेत सी मध्ये आम्ही खूप काळजीपूर्वक काम केलं होतं कोणी असू दे कोणी मॉडेल चे उल्लंघन करू नये त्याची आम्ही काळजी घेतलेली होती ज्याने मॉडर कोड नेट उल्लंघन केला दहा वाजताच्या नंतर सुद्धा काही ठिकाणी समजा की त्याचा प्रचार चालू ठेवला तर त्याच्यावर आम्ही गुन्हे पण दाखल केले काही उदाहरणे तसे आहे काही ग्रामपंचायत किंवा सरपंच किंवा ग्रामसेवक कोणी असू दे जर मोड कोड ऑफ कंडक्टर उल्लंघन केला तर त्याच्यामध्ये आम्ही कारवाई केलेली आहे कुठे आम्हाला जर पैसे वाटप करताना सुद्धा सापडले तर त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे त्याचे पैसे केलेले आहे आणि हा जे कारवाई येणारे शेत शेवटचे अठ्ठेचाळीस तास आहे त्याच्यामध्ये आणखी जास्त केली जाणार तर कोणीही अशा प्रकारची कारवाई करू नये चुकीच्या पावसून आणि हे जिल्हाधिकारी म्हणून मी सर्वांना आवाहन करतो आणि सेफ्टी आमचं सर्वात मोठं आव्हान सर्व हाच आहे की खूप मेहनतीने जवळपास तीस हजार यंत्रणा हाय इलेक्शन पार पडण्यासाठी मागचे बरेच महिन्यापासून कष्ट घेत आहेत खूप छोटी छोटी गोष्टी असतात त्याच्यावर खूप बारीकने लक्ष घेतला जातो आणि वन हा इलेक्शनची तयारी पूर्ण होते म्हणजे वॉटर गॅरी तयार करण्यापासून एपी कार्ड घरापर्यंत पोहोचून देणे त्याच्यानंतर मशीन तयार करणे साहित्य तयार करणे मनुष्यबळाला ट्रेनिंग देणे हे सर्व गोष्टीमध्ये यंत्रणाची खूप मेहनत लागते लोकशाहीला जीवन ठेवण्यासाठी पुढे घेऊन जाण्यासाठी खूप मेहनत लागते तर सर्व लोकांची जबाबदारी आहे की आता त्याचे जीवनचे जे एक तास आहे ते त्यांनी काढलं पाहिजे आणि वीस तारीखला बुधवारी आहे पुढे मागे कुठली सुट्टी पण नाही आहे तर लोकाने जाऊन वोट करावा आणि आजपर्यंत मला वाटते कधी सकाळमध्ये पंच्याहत्तर टक्के वोटिंग झालेलं नाही પહેલાંદા પંચર ટક્ક્યા પેક્ષા મધ્ય શતકા મજે ત્યાં જિલ્લાધિકારી સર્વ સ્વતકાના ગતિ આવાન કરો